कधीकधी आपल्याला जिथं शांतता वाटत असते ना, नेमकं त्याच ठिकाणी मोठं राजकारण घडत असतं. नेमकं असंच काहीतरी चंदगडच्या बाबतीत झाल्यानं त्यामुळं राजकारणात अचानक वादळ उठलेलं आहे. वर्षानुवर्ष एकमेकांना टोकाचे शत्रूप्रमाणे धडक देणारे दोन राष्ट्रवादी पक्ष एकत्र आलेत, पण का? सत्ता समीकरण की आमदार शिवाजीराव पाटील यांच्या बालेकिल्ल्याला थेट धक्का देण्याची योजना? Hasan Mushrif यांनी मागच्या दारातून केलेली मध्यस्थी इतकी गुप्त होती की स्वतःचे कार्यकर्तेही थक्क झालेत. डॉक्टर बाभुळकर आणि राजेश पाटील जे कालपर्यंत एकमेकांच्या विरोधात तिखट भाषण करत होते, आज एकत्र प्रगटले आणि संपूर्ण जिल्ह्यात राजकीय चर्चांना उधाण आलं. काँग्रेसचे काही बंडखोर नेतेही या नव्या समीकरणाकडे वळणार असा दावा करण्यात आलेला आहे. म्हणजे आता चंदगडमध्ये एकाच वेळी तीन पक्षाचे मनसुबे ढवळून निघणार. भाजपची रणनीती ढासळेल की अधिक आक्रमक होईल? युतीचा हा अचानक ट्विस्ट पुढे किती रंजक ठरतो याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. नेमकं असं काय झालं चंदगडमध्ये की दोन्ही राष्ट्रवादीला एकत्र यावं लागलं? त्यामागचं राजकारण काय आहे तेच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड परिसरात गेल्या काही वर्षांपासून राजकीय समीकरणात धुरळा उडवत असलेल्या दोन वेगवेगळ्या राष्ट्रवादी पक्षांनी अखेर एकत्र येत Rajrshi Shahu विकास आघाडीची घोषणा केली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत एकमेकांवर टीकेच्या फैरी झाडलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष आता स्वार्थ आणि मतमतांतर बाजूला ठेवत एकजुटीच्या सूत्रावर समोर येत आहेत. या अप्रतिम वळणामागे मुख्य भूमिका बजावली ती वैद्यकीय शिक्षण मंत्री Hasan Mushrif यांनी. गडहिंग्लज येथे झालेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार राजेश पाटील जे अजित पवार गटात आहेत आणि Dr Nandatai Babhulkar या शरद पवार गटात आहेत, यांनी Hasan Mushrif यांच्या उपस्थितीमध्ये एकत्र येण्याची घोषणा करत चंदगड नगरपंचायतीसह जिल्हा परिषदेच्या निवडणुकीतही एकत्र लढण्याचा निर्णय घेतलाय. मतभेदांचा इतिहास मागे ठेवत या दोन्ही नेत्यांनी पुरोगामी विचार, विकास आणि स्थिर नेतृत्वाच्या नावावर आघाडीची पायाभरणी केलेली आहे. चंदगडचे भाजपचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या विरोधात ही युती मोठी अडचण ठरू शकते. विधानसभा निवडणुकीत डॉक्टर बाभुळकर आणि राजेश पाटील दोघेही एकमेकांच्या विरोधात लढले होते आणि त्यांच्यावर कडवे आरोप प्रत्यारोप देखील झालेले होते. पण आता त्यांनी सर्व विसरून एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला आहे. अपक्ष म्हणून निवडून आलेले शिवाजीराव पाटील नंतर भाजपमध्ये गेले आणि आता त्यांच्यासमोर ही नव्यानं निर्माण झालेली एकजूट खडतर आव्हान ठरणार आहे.
दरम्यान काँग्रेसमधील काही महत्त्वाचे पदाधिकारी देखील या आघाडीच्या बाजूने वळू शकतात असा दावा Rajrshi Shahu विकास आघाडीच्या नेत्यांनी केलेला आहे. जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष आप्पी पाटील यांनी काही दिवसांपूर्वी भाजपमध्ये पक्षप्रवेश केल्यानंतर काँग्रेस कमकुवत झाल्याची चर्चा होती. बाभुळकर यांनीही भाजपा आणि शिवाजीराव पाटील यांच्यासोबत चर्चा केली होती. मात्र आप्पी पाटील यांना भाजपमध्ये घेतल्यानं समीकरण बदललं आणि त्यांनी तात्काळ राजेश पाटील यांच्याशी हात मिळवणी केली. हे संपूर्ण चित्र पाहता चंदगडमधील राजकारण एका नाट्यमय टप्प्यावर आलेलं आहे. म्हणजे भाजप, काँग्रेस दोन्ही राष्ट्रवादी पक्ष सर्वांनी बदलत्या परिस्थितीनुसार आपापले मोर्चे आखायला सुरुवात केली. मुश्रीफ यांच्या नेतृत्वात होणाऱ्या या नवीन युतीचं तंत्र आणि मंत्र दोन्ही मजबूत असल्याचा दावा नेत्यांनी केलेला आहे. कामगार, शेतकरी, तरुण आणि स्थानिक विकासाच्या मुद्द्यांवर एकत्र येणाऱ्या या आघाडीची ताकद तळागाळात जाणवू लागल्यामुळं आगामी निवडणुका अतिशय रंगतील हे मात्र निश्चित आहे. युतीची घोषणा झाल्यानंतर मंत्री Hasan Mushrif यांनी केलेलं वक्तव्य फार लक्षवेधी ठरत आहे. दोन्ही राष्ट्रवादीच्या एकजुटीमुळं चंदगडमध्ये विकासाचं नवं पर्व सुरू होईल. आमच्या एकत्र येण्यामुळं भाजपच्या किल्ल्यात खळबळ माजणार यात शंका नाही, असं मुश्रीफ म्हणाले. त्यांनी यासह इतर स्थानिक राजकीय समीकरणांवर देखील संकेत दिले. कागलमध्ये भाजपसोबत युतीची शक्यता असल्याचं त्यांनी सांगितलं. कागल नगरपालिकेमध्ये भाजपच्या माजी आमदार संजय बाबा घाटगे यांच्याशी चर्चा सुरू आहे. गडहिंग्लजमध्येही भाजपसोबत संवाद सुरू आहे असं देखील ते म्हणाले. मात्र मुरगुडमध्ये प्रवीणसिंह पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं त्या ठिकाणी भाजपा राष्ट्रवादी आघाडी होणं अवघड असल्यानं त्या ठिकाणी स्पष्ट होत आहे. म्हणजेच प्रत्येक तालुक्यात राजकीय गणित वेगळं असून त्यानुसार निर्णय घेतला जाईल असा स्पष्ट संदेश मुश्रीफांनी दिला आहे. या संपूर्ण राजकीय चक्रावरून टाकणाऱ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर चंदगडमधील स्थानिक मतदार मात्र उत्सुकतेने पुढील निवडणूक समीकरणांचा अंदाज बांधताना आपल्याला पाहायला मिळतात. गतवर्षीच्या निवडणुकीत एकमेकांच्या विरोधात असलेले नेते आता एकत्र येत आहेत. त्यामुळं स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये देखील नवा उमेदीचा माहोल आपल्याला पाहायला मिळतोय. Rajrshi Shahu विकास आघाडीची पहिली मोठी परीक्षा चंदगड नगरपंचायत निवडणूक असेल. दोन्ही राष्ट्रवादींच्या एकत्र येण्याने भाजपने आधीच सतर्कता वाढवलेली आहे. काँग्रेसही या नव्या समीकरणात कुठे उभी राहणार हे पाहणं रंजक ठरेल. एकूणच चंदगडच्या राजकारणात मुश्रीफ यांच्या मध्यस्थीमुळे उभं राहिलेलं हे नवं समीकरण पुढील काही महिन्यात कोल्हापूरच्या राजकीय चित्रपटात सर्वात गाजलेला ट्विस्ट ठरेल हे मात्र नक्की.
बाकी मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं तर कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचं.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.